नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर मांजरे आणि उंदीर यांच्याविषयी सुंदर बोधकथा घेऊन आली आहे. काही मांजरे व उंदीर यांची लढाई होत असे. त्यात प्रत्येक वेळी उंदराचा पराभव होऊन त्यांना पळून जावे लागायचे. एकदा सर्व उंदीर एकत्र येऊन आपल्या पराभवाचे कारण काय याचा विचार करीत असतात. त्यांना असे समजून आले की आयत्या वेळी आपला सेनापती कोण आहे हे आपल्या सैन्याला ओळखता येत नसल्याने पराभव होतो. सेनापतीला शोधण्यातच त्यांचा वेळ जात होता. तेव्हा सेनापती कोण आहे हे ओळखता येण्यासाठी त्यांनी काहीतरी आपली ओळख करावे असे ठरवले. त्या सेनापतीने आपल्या डोक्यावर टोपी घालावी. नंतर सेनापती सैन्यासह लढाईवर गेले. पण मांजरापुढे उंदराचे काय चालणार? पराभव होऊन ते सगळे पळत सुटले व जीव वाचविण्यासाठी बिळात शिरले. अशा प्रकारे सर्व शिपायांनी स्वतःचा जीव वाचवला. पण सेनापतीची स्थिती फार वाईट झाली. त्याच्या कपाळावर टोपी असल्यामुळे त्याला बिळात काही जाता येईना व शेवटी सेनापती मांजराच्या हाती आले आणि त्या सेनापतीला आपला जीव गमवावा लागला. तात्पर्य, मोठेपणाबरोबर माणसाची जबाबदारी व संकटे वाढतात. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर बोधकथा पाहण्यासाठी आमच्या प्लेलिस्टला नक्कीच भेट द्या. आणि हो, आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आणि तुम्हाला आजची बोधकथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.